Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
रिपब्लिकन आवाज या न्यूज वेब पोर्टलचे कॅमेरामन राहुल लक्ष्मण डंबाळे वय सव्वीस यांचे अल्पशा आजाराने शनिवारी पहाटे तीन वाजता निधन झालं. त्यांच्या मागे पत्नी, दोन मुले, आई वडील, दोन भाऊ असा परिवार आहे. रिपब्लिकन आवाज न्यूजच्या पोर्टलचे संस्थापक संपादक पत्रकार अमोल डंबाळे यांचे ते छोटे बंधू होते. राहुल हे गेल्या काही दिवसांपासून फुफ्फुसाच्या आजाराने त्रस्त होते. पिंपरी येथील वायसीएम रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. नुकताच त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला होता. शनिवारी पहाटे तीनच्या सुमारास राहत्या घरी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या अकाली निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पार्थिवावर परभणी जिल्ह्यातील सेलू येथील त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार होणार आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.